ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर वर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जा जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस मेष राशी. या सप्ताहामध्ये आपल्याला अनपेक्षित घटना घडतील, म्हणजे आपण ज्या गोष्टींचा विचारच केला नव्हता, हा बाबा हे असंही होऊ शकतं का, असं होईल का, तर अशा काही घटना आपल्या आयुष्यात या सप्ताहात घडू शकतात, होऊ शकतात. आणि ज्या व्यक्तींकडे आपण अपेक्षाच ठेवली नव्हती किंवा आपण कधी ते विचारात सुद्धा आणले नव्हते, अशा व्यक्तींकडनं कदाचित आपल्याला मदत घ्यावी लागू शकते.
किंवा त्या स्वतःहून आपल्या मदतीला येतील ते व्यक्ती आणि आपल्याला मदत करतील आणि त्यांच्या मदतीमुळे, त्यांच्या सहकार्यामुळे आपली जी अडलेली कामं आहेत किंवा कामं होता होता राहिली आहेत की होत नाहीत, की एका सहीसाठी किंवा एखाद्या विषयासाठी किंवा एक फक्त बोलायचंच आहे किंवा करायचंच आहे, तर अशा सर्व गोष्टी किंवा अशा काही घटना यांच्यामुळे पूर्ण होतील, अशा गोष्टी पूर्ण होतील आणि आपले अडचणी ज्या आहेत त्या सुटतील. परंतु आर्थिक व्यवहार करताना या सप्ताहामध्ये आपल्याला खूप दक्ष राहण्याची गरज आहे, कारण एखादा चुकीचा पेपर सही केला किंवा एखाद्याकडे जामीन राहिले आहेत किंवा एखाद्याला पैसे आपण उसने दिलेले आहेत किंवा देणार आहात किंवा घेणार आहात, अशा सर्व आर्थिक व्यवहारामध्ये कदाचित आपल्याला अडचण येण्याची शक्यता आहे. तर कुठेही गुंतवणूक करताना, पैसे गुंतवताना, पैसे कर्ज घेताना, तर पैशांचे, परत एकदा सांगतो, पैशांचे आर्थिक व्यवहार जे जे आहेत, आर्थिक व्यवहार जे आहेत हे करत असताना खूप सावध राहा, विचारपूर्वक पैसे गुंतवा आणि ते करा. समोरील व्यक्तीवर किती विश्वास ठेवावा आणि किती ठेवू नये, तो सारखा आपल्याला फसवत आहे का, का चुकत आहे का, काय होतं, ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला यावेळी नोट करणं खूप गरजेचं आहे. कारण एक समोरच्या व्यक्तीवर सतत विश्वास ठेवून तो सतत आपल्याला जर फसवत असेल किंवा त्या त्या चुका जर व्यक्ती ती करत असेल तर आपल्याला थोडंसं आता सावध राहणं खूप गरजेचं आहे. अशाच गोष्टीतून थोडे नुकसान किंवा अशाच गोष्टी थोडा क्लेशदायी, नुकसानदायी आपल्याला ठरू शकतात. त्यामुळे आपण सावध व सतर्क ह्या सप्ताहात राहणं खूप गरजेचं आहे. आपले मित्रपरिवार याच्यामध्ये थोडी वाढ होणार आहे. प्रेम संबंध जर आपले असतील किंवा लग्नाचे प्रस्ताव कुठे मांडले गेले असतील किंवा आपण कोणाला प्रपोज केला असेल किंवा आपल्याला कोणी प्रपोज केला असेल, तर या सर्व गोष्टींमध्ये ज्या काही अडचणी येत होत्या, आपल्याला निर्णय घेता येत नव्हता, तो सुद्धा आपण या सप्ताहामध्ये घेऊ शकता. आणि लग्न किंवा विवाह याबद्दल, प्रेम संबंध याबद्दल ज्या काही अडचणी होत्या त्या सुद्धा अडचणी दूर होऊन प्रस्ताव मान्य होण्याची शक्यता आहे. आपण जर विशेष प्रयत्न केला, आपल्या मनात असेल तर जबरदस्ती काय या गोष्टी घडणार नाही. कागदोपत्री व्यवहार करताना पुन्हा एकदा सांगतो, या सप्ताहामध्ये कागदोपत्री व्यवहारामुळेच कदाचित आपल्याला नुकसान होऊ शकतं. एखादा पेपर नीट वाचला नाही, एखादा करार नीट वाचला नाहीये, शहानिशा केलेली नाहीये, अशाच गोष्टीतून कदाचित आपल्याला या सप्ताहामध्ये त्रास होऊ शकतो. पूर्वी कधी चुकून केलेल्या कागदांवरती सही, करारपत्रांवरती सही, त्या चुकून त्यासुद्धा आता उद्भवण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत व्यवहार जो कागदोपत्री व्यवहार असणार आहे, आता बोलाचालीचा व्यवहार असेल तो कदाचित नाही मी बोललीच नाही, मी बोललोच नाही असं म्हणून तुम्हाला टाळता येईल, परंतु लिहिलेला व्यवहार आहे, जिथे आपली स्वाक्षरी आहे, सही आहे, जिथे आपण लिहिलं आहे, करार केलेला आहे, अशात मात्र आपल्याला पटकन फिरता येणार नाहीये किंवा ते उलटूनही घेता येणार नाहीये. तर या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला व्यवहार करायचा आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चौदा आणि पंधरा, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वतो सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे.
दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, चौदा तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा पंधरा तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे चौदा तारखेला, पण पंधरा तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर चौदा तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र आहे तर ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण सोळाशे केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, सोळाशे श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो, म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो, एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.